हां, नमस्ते. ऐका ना सर, अ, दोन दिवसापूर्वी पण आता इथे अ, मुलावरती अ, त्याने अ, म्हणजे अ, धाव घेतली होती. तर त्या मुलाने स्वतःचा बचाव करण्यासाठी कोयता वगैरे उगारला. आमचे चुलते पण त्याच्यासोबत होते, चुलत भाऊ पण होते त्यांच्यासोबत.
हा.
पण मग हे याच्या अगोदरच ह्यांनी अ, हॅलो?
हॅलो.
हॅलो?
हॅलो.
येतोय आवाज? हॅलो?
हॅलो.
हॅलो?
जी ताई.
अ, याच्या अगोदरच हे अधिकाऱ्यांनी काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती. हा पूर्णपणे बेजबाबदारपणा झाला. याचा अर्थ की बाबा हे अ, कुणाच्या तरी जाण्याची वाट बघत होते.
खूप वाईट आहे ताई हे, खूप म्हणजे अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई, या अधिकाऱ्यांवर सुद्धा मी कारवाईचे हे करतो, पण त्याचबरोबरीनं हे हे कसं खरं तर सांत्वनासाठी शब्द नाहीयेत.
हॅलो?
आठ वर्षाच्या मुलाचं बाबतीत असं होतं.
तो आठ वर्षाचा होता.
फार
त्याच्या अगोदर आता दहा बारा वर्षाचा मुलगा त्याच्यासोबत होता. तो पुढे गेला, हा मागे गेला. अ, जर त्याच्यावरती धाव घेतली असती किंवा तो दहा बारा वर्षाचा मुलगा याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी म्हणजे गमावला असता, तर हे अ, उपाययोजना काय करणार आहे ना मग हे काय करतात मग सगळे? आणि कानावरती पदोपदी घातलेला आहे की बाबा दोन दिवसापूर्वी वाघ इथं येतोय, त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी येऊन गेलेला आहे.
हे ताई फार वाईट आहे. हे म्हणजे राज्य शासनाचं सुद्धा फार मोठं अपयश आहे. आपले जीव जात आहेत, आपली पोरं धोक्यात राहत आहेत.
हो.
कारण यांना राज्य आपत्ती घोषित करा म्हणून सांगून झालेलं आहे. त्यांना रीतसर पत्रव्यवहार केलेले आहेत. केंद्राकडे पाठपुरावा करून आपण त्याची बिबट्याची नसबंदीची मागणी आणलेली होती. यांनी प्रस्तावच अजून सरकारने पाठवला नाही, राज्य सरकारने.
मग हे आणि किती दिवस वाट बघणार आहेत ना, की आणि मुलं किंवा ही लोकं गमावल्याशिवाय दुसरं काही होणार नाहीये का?
फार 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 वाईट आहे हे. मी आणखी जोरदार हा मुद्दा आणखी लावून धरतो. आपण बघत असत मी सातत्यानं हा मुद्दा लावतोय.
आता सगळे अ, अ, दोन अ, अ, साडेआठ वाजल्यापासून सगळे जमा होत आहेत. एक झालं की एक, एक झालं की मग याच्या अगोदरच यांनी दखल घ्यायला पाहिजे होती ना. जे करायचं होतं ते अगोदरच करायला पाहिजे होतं.
खरंय ते. हे आधीच आधीच ही दखल घेणं गरजेचं आहे. सातत्यानं या संदर्भामध्ये आपण राज्य शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतोय, कारण यामध्ये फॉरेस्टच्या बाबतीमध्ये राज्य आपत्ती घोषित करणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. कारण हे सतत हल्ले होते. दुर्दैवानं आज ही घटना घडली, त्याच्या आधी साडेतीन वर्षाच्या पोरावर एक हल्ला झाला होता. ते बाळ बिचारं गेलं. त्यानंतर परवा साडेचार वर्षाच्या पोरावर एक हल्ला झाला होता. तर ह्या गोष्टी इतक्या सातत्यानं घडून पण या राज्यकर्त्यांना अजिबात निवडणुकीच्या पलीकडे काही दिसलं नाहीये, म्हणून तो प्रस्तावच पाठवला गेला नाही. हे फार वाईट आहे, फार दुर्दैवी आहे.
खासदार साहेब, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
अधिकाऱ्यांवर का सरकारवर कारवाई झाली पाहिजे. सरकारने हे प्रस्ताव पाठवणं गरजेचं आहे.
सरकारचं पण दुर्लक्ष होते प्रचंड.
सरकारने एवढ्या घटना घडल्यानंतर एवढ्या घटना घडल्यानंतर वाणी साहेब, राज्य आपत्ती घोषित करणं हे गरजेचं होतं.
हो.
जर केरळ सारखं छोटं राज्य करतं तर महाराष्ट्र कुठल्या विकासाच्या गप्पा मारतोय?
हो हो बरोबर बरोबर आहे.
म्हणजे ते कॉन्क्रीटचे रस्ते करून एवढे कोटी तेवढे कोटी
आणि हे
आणि अजून किती लोकांचे बळी घेणार?
देऊ, माणसाचे जीव तर पाहिजेत ना वाचायला.
बरोबर.
एवढे कोटी तेवढ्या कोटीसाठी.
हो, बरोबर ना.
म्हणजे इतकं संतापजनक आहे ही गोष्ट की
आणि हे आता सर फक्त इलेक्शन आहे म्हणून यांनी दखल घ्यावी असं नाहीये. यापुढे पण अ, जबाबदारी प- ज- पार
कायमस्वरूपी.
हे या यापूर्वीच झालं पाहिजे.
पाडली पाहिजे त्यांनी.
दोन हजार चार पासून ही गोष्ट आपल्या तालुक्यात आहे.
हो.
बिबट्या या संदर्भातल्या एवढ्या घटना घडलेल्या आहेत. तर आधीच सांगण्यात आलं की नाही बिबट्या राष्ट्रीय प्राणी म्हणजे काय शेड्यूल ए मध्ये येतो म्हणून काय होणार नाही, त्यासाठी आपण सतत पाठपुरावा करून शेवटी केंद्र सरकारकडून ही मागणी आणली की तुम्ही बिबट प्रजननाचा प्रस्ताव पाठवा, प्रजनन नियंत्रणाचा. पण हा प्रस्ताव सबमिट केलेला आहे राज्य सरकारकडं, पण या आत्ताच्या सरकारला अजिबात लोकांच्या जीवाची काळजी नाही, त्यामुळे हा प्रस्तावच वर पाठवला गेला.
काळजी नाहीये, बरोबर. आणि सर शेतकऱ्यांना हे करण्याशिवाय पर्यायच नाहीये ना, त्याचा उदरनिर्वाह कशावरती होणार आहे ना शेतकरी.
वावरात तर जावं लागणारच आहे ना, वावरात जावं लागणारच आहे, ऊस आम्हाला लावावं लागणारच आहे.
हा. आणि प्रत्येक वेळेस जोडी सोबत कुणी भेटल हे नाहीये.
मुलांना शाळेत जावं लागतं.
आता ह्या मुलांना इथे शाळेची सोय नाहीये, दुसऱ्या गावामध्ये जावं लागतंय, सायकलवरती जातात, काही वॉकिंगने जातात. मग त्यांचे अ, पुढे काय कसं, हा त्याचाही विचार करायला पाहिजे.
खरं तर हे फार हे फार दुर्दैवी, म्हणजे पालकमंत्र्यांनी खरं तर याचा जाब दिला पाहिजे. तेरा वर्ष अजितदादा पालकमंत्री आहेत पुणे जिल्ह्याचे.
हो.
दोन हजार चार पासून जर हा प्रॉब्लेम आहे तर नेमकं काय भूमिका घेतली, का नाही राज्य आपत्ती घोषित होत? तेवढे पिंजरे लावा, तेवढ्या प्रजनन नियंत्रणाच्या संदर्भात आपण हे करा.
तुम्ही लक्ष घाला अशी विनंती.
शंभर टक्के वाणी साहेब, मी पाठपुरावा करतोच आहे. आता मी वरून खालपर्यंत हा प्रस्ताव आणलेला आहे.
हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.